महाविकास आघाडीत जागा वाटप जाहीर होण्यापूर्वीच शिवसेनेने 22 जागा लढवण्याचे जाहीर आवाहन करून 17 जागांवरील उमेदवारांची घोषणाही केली आहे. मुंबईतील 4 जागांवर उमेदवार जाहीर करून महाविकास आघाडीत काँग्रेसची चांगलीच फरफट झाली आहे. महाविकास आघाडीत शिवसेना आणि काँग्रेसला समसमान जागा मिळाल्या पाहिजेत अशी काँग्रेसची भूमिका होती, पण शिवसेनेने परस्पर 22 जागा लढवण्याचे जाहीर केले. शिवसेनेच्या यादीत सांगलीत चंद्रहार पाटील यांच्या नावाचा समावेश आहे. सांगलीच्या जागेवर काँग्रेसने दावा केला होता. वास्तविक सांगली शिवसेनेच्या ठाकरे गटापेक्षा काँग्रेसची ताकद अधिक आहे, तरीही शिवसेनेने दबावाचे राजकारण करून काँग्रेसवर मात केली आहे. सांगली शिवसेनेचा निभाव लागणे कठीण असल्याचे काँग्रेसचे नेते आता उघडपणे बोलू लागले आहेत. सांगलीची जागा मिळाली पाहिजे यासाठी विश्वजित कदम यांच्यासह जिल्ह्यातील नेते दिल्ली दरबारी दाखल झाले असले तरी त्याचा कितपत उपयोग होईल याबाबत साशंकता व्यक्त केली जात आहे. दुसरीकडे पश्चिम महाराष्ट्रात पक्षाचे अस्तित्व राखण्यासाठी एक तरी जागा मिळावी अशी ठाकरे गटाची भूमिका आहे. मुंबईतील 6 पैकी 4 जागांवर शिवसेनेने उमेदवारी जाहीर केली आहे. उत्तर मध्य आणि उत्तर मुंबई हे दोनच मतदारसंघ काँग्रेसला सोडण्याची तयारी आहे. यापैकी उत्तर मुंबई हा भाजपचा बालेकिल्ला असल्यानं या मतदारसंघातून कोणीही लढण्यास फारसा उत्सुक नाही. काँग्रेसने दादर, धारावी, वडाळ्याचा समावेश असलेली दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघासाठी मागणी केली आहे. शिवसेनेच्या यादीत 16 उमेदवारांची नावं आहेत. दक्षिण मध्य मुंबईतून अनिल देसाई यांच्या उमेदवारीची घोषणा संजय राऊत यांनी केली आहे. ही जागा सोडण्यास शिवसेनेची तयारी असल्याचे समजते. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात सर्वांना बरोबर घ्यावे अशी सूचना राष्ट्रवादीचे पक्षाध्यक्ष शरद पवार यांनी केली होती, पण शिवसेनेच्या आक्रमकपणामुळे आघाडीत सख्य राखण्याचे मोठे आव्हान असणार आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या मतदारांची मतं परस्परांकडे हस्तांतरित होतात, पण शिवसेना ठाकरे गटाची मतं समोर शिंदे गटाचा उमेदवार असल्यास त्याकडे वळू शकतात. यामुळेच महाविकास आघाडीत मतांचे हस्तांतरण हे मोठे आव्हान असणार आहे. काँग्रेस पूर्वीप्रमाणे राज्यात तेवढा प्रभावी पक्ष राहिलेला नाही. यामुळेच अधिक जनाधार असलेल्या शिवसेनेच्या वाट्याला अधिक जागा आल्याचे ठाकरे गटाच्या नेत्यांचे म्हणणे आहे. काँग्रेसला आधीच राज्यात गळती लागली आहे. शिवसेनेच्या आक्रमक भूमिकेमुळे काँग्रेसचे अन्य काही नेते पक्ष सोडून जाण्याची शक्यता वर्तविली जाते आहे. आघाडीत जागा वाटपात पक्षाची बाजू मांडण्यात नाना पटोले, बाळासाहेब थोरात आदींना अपयश आल्याचा ठपका काँग्रेसचे नेते ठेवत आहेत. संजय निरुपम यांनी तर पटोले यांच्यावर गोंधळाबद्दल खापर फोडले आहे. काँग्रेसकडून व्यक्त होणाऱ्या नाराजीमागे सांगलीबरोबरच मुंबई हेही महत्त्वाचे कारण असल्याचे सांगण्यात येते आहे. 2014 पर्यंत मुंबईत 5 खासदार असलेल्या काँग्रेसला यावेळी एकही जागा मिळालेली नाही आहे. देशाच्या आर्थिक राजधानीतून काँग्रेसची निशाणीच गायब होण्याच्या शक्यतेने काँग्रेसच्या नेते व कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता आहे.
बहुभाषिक बहुसांस्कृतिक मुंबई केवळ देशाची आर्थिक राजधानीच नव्हे तर भारताची प्रतिकृती मानली जाते. देशाच्या सार्वत्रिक निवडणुकीत या शहरात प्रमुख राष्ट्रीय पक्ष असलेल्या काँग्रेसला जागा न मिळाल्याबद्दल कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे. उत्तर पश्चिममधून माजी खासदार संजय निरुपम आणि दक्षिण मध्य मुंबईमधून काँग्रेसच्या अध्यक्ष वर्षा गायकवाड निवडणूक लढवण्यास इच्छुक होत्या. मात्र या जागांवर शिवसेनेने नावाची घोषणा केल्यामुळं काँग्रेसची गोची झाली आहे. निरुपम यांनी तीव्र भावना व्यक्त केल्या असून बाळासाहेब थोरात, नाना पटोले यांनीही शिवसेनेच्या अरेरावीबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. 2019ला मुंबई उत्तर मध्यमधून पूनम महाजन, ईशान्य मुंबईतून मनोज कोटक आणि मुंबई उत्तरमधून गोपाळ शेट्टी असे भाजपचे 3 उमेदवार निवडून आले होते. उत्तर पश्चिम गजानन कीर्तीकर, दक्षिण मध्य राहुल शेवाळे आणि दक्षिण अरविंद सावंत असे 3 उमेदवार शिवसेनेचे निवडून आले होते. 2014 मध्ये ईशान्य मुंबईतून किरीट सोमय्या निवडून आले होते. उमेदवारातील हा बदल वगळता 2019ला निकालात कोणताच बदल झालेला नव्हता. त्याआधी 2009च्या निवडणुकीत ईशान्य मुंबईतून राष्ट्रवादीचे संजय दीना पाटील आणि इतर पाचही मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार निवडून आले होते. 2014 पर्यंत 6 पैकी 5 खासदार काँग्रेसचे आणि एक शिवसेना आपल्या कोटातील काही जागा वंचित बहुजन आघाडीला देणार होती. त्यासाठी 48 पैकी सर्वाधिक 22 जागा शिवसेनेला द्यायचे महाविकास आघाडीच्या प्रारंभीच्या बैठकीत ठरले होते. परंतु वंचित सोबतची आघाडी फिसकटल्यानंतर शिवसेना या जागा परस्पर ढापत असल्याचा आरोप काँग्रेस करत आहे. आता मुंबईत काँग्रेसला 2024च्या निवडणुकीत एका जागेसाठी याचकाच्या भूमिकेत जाणे नामुष्कीजनक मानले जाते आहे. उत्तर मध्य आणि उत्तर मुंबई अशा 2 जागांवर काँग्रेसच्या आशा टिकून आहेत. परंतु उत्तर मुंबईतील उमेदवारांचे नाव निश्चित झाले असून 2 दिवसात ते जाहीर केले जाईल असे शिवसेना खासदार संजय राऊत यांनी सांगितल्यामुळं मुंबई उत्तरची जागा काँग्रेसला मिळण्याबाबत साशंकता व्यक्त होत आहे. या ठिकाणी काँग्रेसकडून अभिनेत्री स्वरा भास्कर यांचे नाव चर्चेत होते. महाविकास आघाडीत शिवसेना 22 व काँग्रेसला 17 जागा तर राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला 9 जागा मिळण्याची शक्यता आहे. मात्र अद्याप याची अधिकृत घोषणा झालेली नाही. मात्र महाविकास आघाडीने संयुक्त पत्रकार परिषदेत एकत्र जागा जाहीर करायला हव्या होत्या. जागा वाटपाची चर्चा अजूनही सुरू असताना काँग्रेस आणि ठाकरे गटाने स्वतंत्रपणे जागा का जाहीर केल्या याबद्दल शरद पवार यांनी राष्ट्रवादीच्या मुंबईतील पक्ष कार्यालयात तब्बल 3.5 तास झालेल्या बैठकीत नाराजी बोलून दाखवली. महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी एकत्र येऊन संयुक्त पत्रकार परिषद घ्यायला हवी होती. अंतर्गत बैठकीत महाविकास आघाडीचे मित्रपक्ष युती धर्माचे पालन करत नाहीत, तसेच ठाकरे यांच्या शिवसेनेने आणि काँग्रेसने स्वतंत्रपणे लोकसभा जागा जाहीर केल्याची नाराजीही या बैठकीत नेत्यांनी पवार यांच्याकडे बोलून दाखवली आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला 10 जागा मिळतील यावर संसदीय बैठकीत चर्चा झाली आहे.